भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मासिक नवे हवन कार्य श्रीमान माननीय दुर्योधनजी भूतमांगे यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्ताने एका भगवत कार्याची चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे तुम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबाला वेळोवेळी साथ देणारी, बाबाच्या खांद्याशी खांदा लावणारी मातोश्री वाराणसी या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहे. आईना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकचे सन्माननीय आदरणीय चर्चा बैठकचे अध्यक्ष साहेब नरहरी भाऊ व्यंकटकर, परसोडी या परिसरातले मार्गदर्शक, यांना सुद्धा माझा नमस्कार. या मंचकावर उपस्थित मार्गदर्शक रालोकर भाऊ, पंचमुते भाऊ, घोगरेजी, येंडेजी, पुन्हा नाव, हा आदरणीय मार्गदर्शक मंडळी, सेवक सेविका, बालगोपाळ, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. संचालक साहेबांनी मला मार्गाविषयी थोडक्यात मार्गदर्शन करायला सांगितलं, यांना मी आभारी आहो. पहा, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी तुम्हा आम्हा सर्वांना या मार्ग तुम्हाला समजावून सांगितला सरळ भाषेमध्ये आणि सोपा मार्ग आहे. या मार्गामध्ये आपण करंत घेऊ, नाही तर घेणार नाही, कारण या मार्गात सर्व सेवक दुखी कष्टी गोर गरीब या मार्गामध्ये जुडले आणि बाबाच्या शब्दावर सुखी झाले. पण हा वेळ अशी आहे, आता काही काही सेवकांनी या मार्गाकडे दुर्लक्ष केलं. या मार्गामध्ये सेवक आल्यावर, समाधानी मिळाल्यावर, सुखी झाल्यानंतर या मार्गाला विसरून जातो. पण कारण असं आहे, जो या मार्गाला जर सेवक विसरला तो या मार्गात सेवक नाही. बाबांनी सांगितलं आहे, प्रवेश करता येईल, प्रवेश करता येईल, पण ज्याच्या परिवारामध्ये एकता नाही तर भगवंत कृपा जागृत राहणार बी नाही.
प्रवेश करता करायला काही हरकत नाही, पण एकटा नाही तर भगवत कृपा जागृत राहणार नाही. म्हणून बाबाच्या त्या धोरणानं कार्य आपण करायला पाहिजे. बाबांनी सांगितलं, परमेश्वर तुझ्यापाशी आहे तर तुला ओळख नाही. बाबांनी एका शब्दात आपला ओळख करून दाखवली, देव जवळी अंतरी भेटी नाही जन्मभरी. परमेश्वर आपल्या आत्माच आहे, पण आपल्याला त्याची ओळख नाही. मग ओळख जाणून घेण्याकरता बाबांनी 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम हे आपल्याला सांगितले आहे. त्या नियमानुसार आपण चालायला पाहिजे, त्या नियमानुसार आपण कार्य करायला पाहिजे. आणि आता दोन दोन सांगितलं आहे, सेवक सेवकिनी यांनी आपल्या मुलाबाळाकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण येणारी पिढी, येणारा काळ मोठा कठीण येणार आहे. आणि असा कठीण येईल का आपलं आपल्याला समजणार नाही. कारण आई चर्चामध्ये जाते तर वडील जात नाही, वडील जाते तर मुलगा जात नाही, चालले जाणार. आता मुलगा बाप म्हणते, अरे बाबू चर्चा जाना, तर माय त्याची चंप मारून देते म्हणतात, हा चालले जा तुम्ही, तुम्ही त्या पोराच्या मागं काय लागता, आहे का नाही? बरोबर आहे ना? तुम्हाला काय समजते म्हणते. आता बा समजण्याची वेळ अशी आहे, आई म्हणते तुम्हाला का समजते, घरच्या मालकाने त्या पोराच्या पोरीच्या मागे लागता, बरं नाही बा ठीक आहे, मला काही समजत नाही. काही दिवस गेल्यानंतर आईवर अशी वेळ येते, तो मुलगाच म्हणते लग्न झाल्यानंतर, ए सुनेच्या मागे काय लागते, तुला काय समजते, आहे का नाही? तू तिच्या मागे लागते, तुम्हाला काय समजते, चुपचाप राहत जा. मग हे बुढी येते बुढ्याकड, अहो ते म्हणते मुलगा म्हणते म्हणते का मला तुम्हाला का समजते, तूच तर म्हणणार नाही मला तुम्हाला का समजते, हा समज पाहिजे म्हणते असं आहे का नाही? म्हणून समजण्याची गरज आहे. हा मार्ग एवढा सरळ सोपा आहे, या मार्गात जो सेवक जुळला तो कधीच दुःखी कष्टी गरीब राहणार नाही, हे बाबाचे शब्द आहे. राहील तो आपल्या कर्मानी, पण या मार्गात सेवक जुळले आहे. आता माझ्या गावात सांगतो, तुमच्या गावातली नाही. काही काही सेवकांना चर्चा चालत नाही, बाबाचा कार्यक्रम चालत नाही, नमस्कार चालत नाही, काही घेणे देणं राहिलं नाही. कारण दोन पैसे आले, सुखी समाधानी झाला, बाबाला विसरला. पण बाबाई शब्द आहे, सुख से मान या दुख से मान, तेरे को मानना ही पड़ेगा, एक दिन तेरे को मानना ही पड़ेगा.
म्हणून बाबाला विसरा नको. वेळ जास्त राहिली नाही. बोलण्याचं असं वाटतं ह्या माईक का सोडावंच नाही, पण कारण मुली आणि मुलं येणाऱ्या काळात तुम्ही आपल्या जीवनाचं प्रारब्ध बनवा. कारण सांगतो, आई वडिलांनी मुलीकडे मुलाकडे लक्ष द्या. आपली मुलगी कॉलेजमध्ये केव्हा जाते, केव्हा येते, आपण 100 दिले तिच्या बाई 500 आले कुठून, लक्ष द्या. कारण आपण लक्ष देऊन जायचं होणार नाही. कारण सांगतो तुम्हाला, काल घडलेली घटना सांगून राहिलो सेवकाची आजची. आपण जर लक्ष दिलं नाही तर जीवन व्यर्थ वाया गेल्याशिवाय राहणार नाही. एका सेवकाची दोन मुली होत्या. गरीब परिस्थिती, काळ कठीण होता, त्याच्यावर समय त्या कठीण होता, तर तो मार्गात आला आणि आपल्या प्रपंचासाठी मुलीने शिकवण्याकरता तो बाहेर निघाला. किरायानं राहायचा, कुठेही काम करायचं, कुठेही धंदा करायचा आणि मुलीने शिकवलं होता. पहा, मुलीने शिकवलं आणि ज्या आईनं 9 महिने वागवलं, 9 सूत्राचा पाना बांधला आणि त्या मुलीनं काल काय केलं, त्यानं ड्युटी पाणी करी, रोजमजुरी करून उन्हातून सावलीत नेले, चटणी भाकर चारले, चारलं शिक्षण बनवलं द्यायले. हा, आणि दोन मुली मुलगा नव्हता. ह्या मुली मध्ये सांभाळ करन बा, म्हातारपणात पाणी आसरा देईल. एक मुलगी 8 दिवसा पहिले निघून गेली, काल एक मुलगी निघून गेली. आणि त्यातली वाली पायातली अंगार डोक्यात आली. नवऱ्याला म्हणते, 9 सूत्रा पाना बांधला, उन्हातून सावलीत नेला, तुम्ही कष्ट केले, माती खोदली म्हणे, यायले शिकवलं म्हणे, यायले डॉक्टरिंग केली. हा ना, ह्या दोन्ही मुली निघून गेल्या म्हणे, तर आपलं काय जीवन वाचून फायदा म्हणे. तर काय त्यानं वडिलांनी दुसरं कृत्य करून टाकलं, मेडिकलमध्ये ॲडमिट आहे. आता भगवंताची कृपा का होते तर. पहा, चुलतेपणा नाही, किती वाटतं माणसाला, वाटतं ना इकडं त्रास वाटतं माणसाला का जेव्हा मी एवढं केलं, खायला अन्न भेटे नाही, राहायला घर नव्हतं, मी कष्ट केले, माती खोदली, पोरीने शिक्षण शिकवलं. हा, जेव्हा माणसाले वेदना होते तेव्हा कळते माणसाले. का वाटलं ना त्याले? पायातली अंगार त्याला डोक्यात गेली आणि वाचून काही फायदा नाही म्हणून त्यानं तसं करून टाकलं. म्हणून सारी परमेश्वराची कृपा असल तर येऊ देईन, म्हणून असं कोणी करू नका.
आपल्या मुलीवर मुलावर लक्ष द्या, साधी गोष्ट नाही आहे. मी सांगून राहिलो तुम्हाला, खोटी गोष्ट नाही. माझी मुलगी असेल, मी माझी मुलगी शिके नागपूरला नर्सिंग करे चौधरी हॉस्पिटल. मी तिला तिच्या रूमवर न सांगता जाऊ सांगू नाही. तिला 500 दिले तिला 1000 कुठून आले म्हणून हे विचारायचं पाहिजे. काहून का आपण लक्ष देऊन नाही होणार नाही. आज त्या पूर्वी जीवन बनलेलं जीवन वाया गेलं, काही फायदा नाही. म्हणून सारे आपल्या आईवडिलांनी मुलामुलीला लक्ष द्या आणि मुलीला असं करा नको, मुलांना असं करा नको. आणि जीवन बनवायचं आहे तर महान आई बाबा तुमच्या शब्दाकडे लक्ष द्या आणि या मार्गाकडे या बाबा शब्दाच्या ध्येय धोरणात चाला, तुमचं जीवन सफल होईल. म्हणून एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो, वेळ राहिला नाही. सर्वांना मी नमस्कार करतो.